हे antarctica आहे, जे शतकानुशतके माणसाच्या आवाक्याबाहेर आहे आणि माणसासाठी एक मोठे रहस्य आहे. अंटार्क्टिकाबद्दल अशी अनेक रहस्य आहेत जी आजही उलगडलेली नाहीत. antarctica हा जगातील एकमेव असा कॉन्टिनेंट आहे जिथे एकही माणूस राहत नाही आणि इथले तापमान -90 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाते. अंटार्क्टिकामध्ये कोणताही टाइम झोन पाळला जात नाही किंवा तो कोणत्याही देशाच्या नियंत्रणाखाली नाही. अंटार्क्टिकाच्या बर्फाखाली अनेक रहस्य दडलेली आहेत. काहींच्या म्हणण्यानुसार या कॉन्टिनेंटच्या बर्फाखाली एक वेगळे जग आहे आणि जिथे एलियन्स राज्य करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंटार्क्टिकाच्या अशाच काही रहस्यांबद्दल जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. ऑगस्ट 1946मध्ये दुसऱ्या वर्ल्ड वॉरच्या विजयानंतर अमेरिकेने अंटार्क्टिकामध्ये एक एक्सपिडिशन पाठवले, जी आजपर्यंतची सर्वात मोठी मोहीम होती. या काळात 13 जहाजे, 23 विमाने आणि 4700 लष्करी जवान अंटार्क्टिकाला पाठवण्यात आले होते आणि त्यांचे नेतृत्व ॲडमिरल रिचर्ड बायर्ड यांनी केले होते, ज्यांना अमेरिकेच्या इतिहासात एक महान एव्हिएटर आणि पोलर एक्सप्लोरर म्हणून ओळखले जाते. त्यावेळेस जेव्हा बायर्ड यांनी अंटार्क्टिकावरून आपले विमान उडवले आणि साऊथ पोल म्हणजेच दक्षिण ध्रुवाजवळून नेले, तेव्हा त्यांना असे काही दिसले ज्यावर विश्वास बसणे अशक्य होते. बायर्ड यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाला त्यांची एक सिक्रेट डायरी मिळाली, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या antarctica मोहिमेचे काही अनऑफिशियल अनुभव लिहिले होते. बायर्ड यांनी आपल्या डायरीत लिहिले आहे की दक्षिण ध्रुवावर एक मोठे होल आहे, तिथून पृथ्वीच्या मध्यभागी जाण्याचा मार्ग आहे. जेव्हा ते विमानातून त्या होलमध्ये आत गेले तेव्हा त्यांना तिथे वेगळे जग दिसले. त्या होलच्या आत सगळीकडे हिरवळ होती आणि अनेक झाडे लावली होती. या वाटेवरून पुढे जाताना त्यांना क्रिस्टलने बनलेले शहर दिसले. बायर्ड असेही लिहितात की तिथे ते अशा कोणाला तरी भेटले ज्याला ते त्यांच्या डायरीत मास्टर म्हणतात. मास्टर त्यांना सांगतो की इथले लोक पृथ्वीवर होत असलेल्या न्यूक्लिअर वेपन्सच्या वापराबद्दल खूप चिंतेत आहेत. हिरोशिमा आणि नागासाकी इथे नुकतेच जे घडले ते खूपच भयानक आहे आणि माणसांनी हे करणे थांबवले पाहिजे. आता इथे प्रश्न असा आहे की बायर्ड यांना नक्की कोण भेटला असेल आणि अशा वातावरणात हा रस्ता कोणी बनवला असेल?
सॅटेलाइटवरून समोर आलेल्या या फोटोमध्ये तुम्हाला जी गुहा दिसत आहे, जे एका सिक्रेट बेसचे एंट्रन्स असल्यासारखे वाटते. पण हे इथे कोणता माणूस बांधायला जाईल? आणि आपण antarctica इतकी खोलवर एक्सप्लोरही केलेले नाही की कोणीही माणूस इथे पोहोचण्याची आशा असू शकेल. काही UFOlogist मानतात की हा एलियनचा गुप्ततळ असू शकतो. आता या प्रवेशद्वाराकडे बारकाईने पाहिल्यास आकाशातून येणाऱ्या UFOला प्रवेश करण्यासाठी ते खास तयार करण्यात आले आहे असे वाटेल. ऑक्टोबर 2020 रोजी एक फोटो प्रकाशित झाला होता. यामध्ये तुम्हाला बर्फ आणि पर्वत यांच्यामध्ये डार्क रंगाची डिस्क दिसत असेल, ज्याचा व्यास सुमारे 60 फूट असू शकतो. जर तुम्ही नीट पाहिले तर असे दिसते की अर्धी डिस्क बर्फात गेली आहे आणि बाकीची अर्धी आपल्याला दिसत आहे. काही लोकांच्या म्हणण्यानुसार ही एक एलियन डिस्क आहे, तर काहींच्या म्हणण्यानुसार हे एक इल्युजन म्हणजेच आभास आहे. आणि जर ही एलियन डिस्क असेल तर मग हा एलियन UFO आहे का, जो अंटार्क्टिकावर क्रॅश झाला असेल? 2016मध्ये सॅटेलाइटमुळे अंटार्क्टिकामध्ये एक अतिशय आश्चर्यकारक गोष्ट दिसली. वितळणाऱ्या बर्फाच्या आतून पिरॅमिडसारखी रचना दिसली. त्याच्या चारही बाजू इजिप्तच्या पिरॅमिडसारख्याच दिसतात आणि प्रत्येक बाजू 2 किलोमीटर लांब आहे. संदर्भासाठी आपण गिझाच्या सर्वात मोठ्या पिरॅमिडचा आकार बघू, जो फक्त 750 फूट किंवा 220 मीटर इतका आहे. ही नैसर्गिक रचना नसून एखाद्या सिव्हिलायझेशननी बांधलेले पिरॅमिड असण्याची दाट शक्यता आहे. आणि जर ते कोणीतरी बांधले असतील तर एवढ्या मोठ्या अंटार्क्टिकमध्ये आणखीन असे बरेच पिरॅमिड असतील किंवा त्याच्याशी संबंधित अनेक रहस्ये या बर्फाखाली असण्याची शक्यता आहे. आता ही थेअरी जर आपण क्षणभर खरी मानली तर आपल्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात की ज्यांनी हे पिरॅमिड बांधले ते कोण होते आणि त्यांनी इतक्या थंडीत हे काम कसे केले असेल, कारण अशा खराब वातावरणात हे करणे अवघड आहे. अंटार्क्टिकामधून आत्तापर्यंत 50,000हून अधिक मेटेरॉइड सापडले आहेत. हा असा दगडाचा तुकडा असतो ज्याचा आपल्या पृथ्वीशी संबंध नसतो, तर तो वेगळ्या ग्रहावरून आलेला असतो. 1984मध्ये ALH 84001 मेटेरॉइड इथे सापडला, जो आपल्या सूर्यमालेतील सर्वात जुना आहे, म्हणजे सुमारे 4.5 अब्ज वर्षे जुना आहे. पण हा मेटेरॉइड 1996मध्ये चर्चेत आला, जेव्हा शास्त्रज्ञांनी घोषित केले की हा मंगळावरून आलेला मेटेरॉइड आहे.
आणि त्यामध्ये मायक्रोफॉसिल्स म्हणजे सूक्ष्म जीवाश्म सापडले आहेत. याचा अर्थ असा की जेव्हा हा मेटेरॉइड मंगळावरून आला तेव्हा त्यावेळी मंगळावर जीवसृष्टी अस्तित्वात होती. 2009मध्ये एका शोधामुळे संशोधकांना धक्का बसला, कारण त्यांना अशा प्राण्याचे अवशेष मिळाले होते ज्याची रचना मांजरीसारखी होती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती सामान्य मांजर नसून अंडी देणारी मांजर होती. या विचित्र मांजरीच्या सांगाड्याची रिसर्च लॅबमध्ये तपासणी केली गेली तेव्हा हा प्राणी पृथ्वीवर किमान 2 कोटी 50 लाख वर्षांपूर्वीचा असल्याचे आढळून आले. 2022मध्ये सॅटेलाइट इमेजच्या मदतीने संशोधकांना अंटार्क्टिकामधील लार्सन बी बर्फाच्या शेल्फवर एक खूण दिसले. 2021 नंतर घेतलेल्या फोटोंमध्ये क्रॅकसारखी खूण दिसू लागल्याने त्यांना याबद्दल संशय आला. त्यापूर्वी अशी कोणतीही खूण तिथे अस्तित्वात नव्हती. या क्रॅकचा तपास करण्यासाठी त्यांनी हॉट वॉटर ड्रिलसमोर कॅमेरा लावून होल पाडण्यास सुरुवात केली. सुमारे 500 मीटर खोलीवर पोहोचल्यानंतर ड्रिल थांबवावे लागले, कारण ड्रिलवर बसवलेल्या कॅमेराने अंटार्क्टिकाच्या खाली लपलेले विचित्र जगाचे दृश्य रेकॉर्ड केले. बर्फाच्या खालून एक नदी जात होती, ज्यामध्ये एका गुहेत हजारो लाखो अँफिपॉड्स होते, जे ड्रिलच्या येण्यामुळे बरेच सक्रिय दिसत होते. पण प्रश्न असा आहे की अंटार्क्टिकामधील दुर्गम बर्फाच्या आत 500 मीटर अंतरावर अँफिपॉड्स कुठून आले आणि ते जगण्यासाठी काय खात असतील? अंटार्क्टिकाच्या घनदाट बर्फाखाली काहीही कल्पना करणे कठीण आहे. पण वास्तविकता अशी आहे की शास्त्रज्ञांनी इथे अनेक अंडरवॉटर लेक्स शोधले आहेत. यामध्ये रडारच्या मदतीने अंटार्क्टिकाखालील पहिले सरोवर शोधण्यात आले. एका अंदाजानुसार आत्तापर्यंत 400हून अधिक सरोवरे सापडली आहेत. यातील सर्वात मोठा लेक वोस्टॉक आहे, ज्याचा शोध रशियन शास्त्रज्ञांनी लावला आहे. बर्फावरून 3.5 किलोमीटर खाली असलेल्या ह्या लेकचे सॅम्पल्स घेतले तेव्हा ते 20 मिलियन वर्षे जुने असल्याचे कळाले. त्यानंतर 2014मध्ये शास्त्रज्ञांना ह्या लेकमध्ये असे सूक्ष्मजीव सापडले जे संपूर्ण जगात फक्त इथेच आढळतात. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक देश अंटार्क्टिकावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. 1959च्या antarctic करारानुसार कोणताही देश अंटार्क्टिकामध्ये सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन करू शकतो. त्याला फक्त या अभ्यासाचे रिझल्ट सर्व देशांसोबत शेअर करावे लागेल.
आज अंटार्क्टिकावर जवळजवळ 30 देशांचे सुमारे 70 रिसर्च स्टेशन्स आहेत, ज्यात आपल्या भारताचे भारती, दक्षिण गंगोत्री आणि मैत्री असे 3 रिसर्च स्टेशन्स आहेत. अंटार्क्टिकामध्ये अजूनही बराच अभ्यास चालू आहे आणि भविष्यात अंटार्क्टिकाबद्दल अजून रहस्यमय गोष्टी समोर येऊ शकतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अंटार्क्टिकाच्या बर्फाखाली आपल्याला अजून काय काय मिळू शकेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.